नमस्कार, राम राम, स्वागत तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आपण वेगळा म्हणजे वेगळा नाही, आणि रात्रीचा जो पाऊस पडलेला आहे, रातभर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पाणीची पातळी बरीच काही वाढलेली आहे. त्यामुळं असा हा तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. तर मी आलेलो आहे खास तळ्यावर पाणी बघण्यासाठी. म्हणजे इतके दिवस पाऊस नव्हता आणि होता पण थोडा थोडा होता, त्यामुळे वाटत होतं की कदाचित ह्या वर्षी पाऊस कमी असेल आणि धरणाचे जे गेट बनलेले आहेत त्या गेटचं काहीतरी गेटपासून तरी पाणी येईल का नाही अशी शक्यता होती. परंतु रात्री एकाच दिवसामुळे इतका पाऊस झालेला आहे, इतका पाऊस झालेला आहे की अक्षरशः ह्या धरणाच्या जवळ आपल्याला पाणी बघायला भेटते ते आता सध्या आज. आणि आता अजून बराचसा असा काळ आहे की बाबा आणखीन असे मोठे बरेच पाऊस पडणार आहेत. त्यामुळं आशा आहे की बाबा ह्या वर्षी आपण ह्या नवीन डॅमचं, नवीन धरणाचं आपण ट्रायल घेऊ शकतो. ट्रायल तर मित्रांनो, हा जो डॅम आहे, डॅम तुम्हाला असा व्हिडिओ नंतर नक्कीच नक्कीच की डॅमचं पाणी तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ नक्कीच बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण दाखवलेला आहे, परंतु तेव्हा उशीर झाला होता. आता हा परफेक्ट टायमिंगला पाऊस आलेला आहे आणि परफेक्ट ह्याला आलेला आहे. तो जो होता तो ऑगस्ट सप्टेंबरच्या महिन्यामध्ये होता, म्हणजे एक महिना अगोदरचा तो नंतरचा व्हिडिओ आहे. हा आहे जो ऑगस्टमधला आहे आणि ऑगस्टमध्ये पाण्याची पातळी खूपच कमी होती गेल्या वर्षी, आणि ह्या वर्षी खूपच जास्त आहे. तर आपण ते बघू शकता. बघा हा.
तर आपण बघू शकता हे आपले अण्णा आहेत, अण्णाला विचारू आपण काय म्हणतात.
गेलं की नुकसान झालं नाही जाऊन आलो.
मग माने साहेब काय म्हणते, यंदा आपल्याला हे ट्रायल बघायला भेटेल का?
काय भेटते आले, जवळ आले,
हा आलंय का जवळ? म्हणजे रात्रीच्या पावसामुळे
भरपूर पाणी आले,
नक्कीच आपण ह्या वर्षी आपण ह्याचे उद्घाटन होणार.
पडणार, उद्घाटन होणार आहे.
आणि ही लाईट कशी आहे आपली तिरंगा हे पाहतोय. बरं अण्णा, अण्णा एक सांगा,
10 अकरा झालं तर नुकसान नाही झालं की.
आपली ही तळ्याचं आपलं हे जे आहे तिथं मार्किंग कुठं आहे का त्याची? काय बाबा ते तिथवर पाणी टच
आहे की त्या होती पांढरं
मार्किंग आहे काय ती पांढरा बाग
झालं की आपलं पडणार इकडं
उतरतं लगेच.
ती पांढरे करवी आहेत का वन तिथं आल्याबरोबर इकडं दार पडत होतं ऑटोमॅटिक. आता तसं नाही, तिथं आलं की लगेच सोडते ते.
सोडावं लागतंय.
सोडावं लागतं ते वरी करावं लागेल ना यांना.
नाही तर तरी गेल्या वर्षी जेवढं पाणी आहे उलटा येत होतं का त्याला तेवढं अंतर कमी आहे बघ, ती पांढरं दिसत तेवढंच कमी आहे.
हां, ते पांढरं दिसायला तरवा.
पाकळी येतात का?
जावा म्हणून तिला कसं बघा इथं पुढं का तेव्हा तिथं आहे. तिथं काय वाहू का काय वास मारायला पाणी त्याला खाली काय तिकडून पाय करता इकडून या इकडून पळा तिथं चालणार होता होता.
चला, अक्षरशः आम्ही तळ्यामध्ये आलेलो आहे खास पाणी बघायला. इथं नाव बघू शकता आपण. ते कोण आहे ते? तेच कोण आहे? हां, तिथवर जर पाणी आलं
हा बस म्हणते ह्याला सांग काही बसायले मध्ये जावं काय होत नाही.
मध्ये जायची का?
बस की मध्ये मी बस
नाही का जाशील पुन्हा माघारी यायचं नाही तुला.
येते माघारी दोरी बांधलेली आहे.
दूर कुठं बंद आहे.
हा काय करतो.
तर मी पाणी बघत बघत इकडं आहे ते पूर्ण मासेवाल्याची टीम आहे इकडं आणि पूर्ण हे मासे या तळ्यामधून पकडतात आणि विक्रीसाठी परत लातूर औसामध्ये नेतात. मामा, रात्री पाऊस कसा होता? पावसामुळे काय तळ्यामध्ये काय फरक?
वाढन पाणी आता.
पहिलं कसं होतं ना, आता काय रात्रीच्या पावसामध्ये काय बराच फरक आहे का कसं आहे म्हणजे?
नाही नाही, एकदम फुल झाला आता लेवल पहिल्या लेवलला.
लय झाली आता लेवल, इकडे नव्हतं पाणी.
हा, पहिल्या लेवलला झाला.
पहिलं किती होतं पाणी?
गुडघ्याला होत
पहिल्या लेवलला चालन पाणी आता.
हां हां
आता पालते पडलं की होऊन दिलं.
तुम्ही पकडलो. त्यांची बाजारपेठ कुठं असते तुमची? लातूर, औसा, सोलापूर, अंबाजोगाई, सोलापूर. साधारण एका दिवसात किती मासे असं किलोवर असते का ना कॅरेटवर असते?
नाही, किलो.
किलोवर असते. एका दिवसात किती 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 निघते, टन निघते?
हे आपलं हे नसतं ते मनावर एका 50 किलो, 40 किलो, 10 किलो, 5 किलो आपले आकार आहे ते.
शिकार म्हणजे भेटण्यावर आहे, जसं भेटेल तसं. म्हणजे राहण्यासाठी खूपच का इथंच राहायचं. रात्री पावसामध्ये कसं केलं?
काय आता ते तसंच आता ओलं आहे म्हणून काय करायचं.
पोटासाठी
आता उपटं, आता उपलायचं तिकडे न्यायचं.
कुठे पहिले तिकडे होतं ना, तिकडे होतं ना तुम्ही सुद्धा तिकडे?
हं. नाही, दुसरं होते आता.
गाव कोणतं, कुठून आलो तुम्ही? गंगाखेड. तुमचं नाव?
मंदिर नाही का तिथं काम होतं.
तुमचं काय नाव? कुठून आलो? तळवटी का तुम्ही? बाय खास तळ बघायला आला रात्रीच्या पावसामुळं. रात्री पाऊस रातभर होता, दणकी दिली म्हणा. चला बघून येऊ तळ एक बार म्हणला चला. मग ह्या वर्षी सुटते पाणी नदीला? हा, अजून पडू लागते, पडायच नाही वाटलं
आता काय पोळा झाला मध्ये, पोळा झाला मध्ये पोळा.
टाइम असं आहे नाही. एका दिवसामध्ये एवढा फरक पडतोय म्हणजे एखादा पाऊस जरा असा पडला.
नाही येत 7 वाजता आता लेवल आली, पहिली होतीच आपली ती लेवल आली बा पाण्याची. गेल्या वर्षी पाणी धरलं.
चला, आपलं यूट्यूबला चॅनेल आहे Gopal Dhumal Latur म्हणून सर्च करा यूट्यूबला. 2000 सबस्क्रायबर, हां 2000 सबस्क्रायबर आहेत. इकडे तिकडे ब्लॉग वगैरे टाकता मी, फोटोग्राफर, प्रोफेशनल फोटोग्राफर करतो. वगैरे टाईम भेटला म्हणून येतो इकडे तिकडे.
आमच्या गावातलं बी आहे.
लग्नाचे ह्याचे त्याचे ऑर्डर घेतो आपण.
बरं बरं, नंबर द्या ना.
नंबर देऊ का?
कृष्णाला ये म्हणावं लवकर. कसं आहे माहिती आहे, पुन्हा आल्यावर अडचणी होते हो. काल येऊन हे ना सांगून गेले लिफ्ट इंजिनियरनं.
तर हा होता आपला असा व्हिडिओ आजचा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हणजे 3 फूट वर आले की भरलं पाणी सोडावं लागते. अपने इस चमन को. अरे भैया जी, कौन साहब आने वाले क्या इधर अभी आज? साहब आने वाले क्या साहब?
नहीं, अभी तो नहीं आने वाले।
वो आमदार कुछ तो आने वाले बोल रहे थे ना.
पता नहीं, नहीं आएंगे तो कौन आएगा तो हम देखेंगे.